Deccan Saveraमध्ये आपलं स्वागत आहे.
भारतीय जनता पार्टीच्या वतीनं सेवा पंधरवडा कार्यक्रमाचं आयोजन आपल्या नेतृत्वाखाली आज बारड येथे करण्यात आले होतं, परंतु पाऊस पाण्यामुळे हा कार्यक्रम रद्द करण्याचं आपण सांगितलेलं आहे. याबाबत काय प्रतिक्रिया?
महाराष्ट्र प्रदेश भाजप पक्षाच्या वतीनं 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर दरम्यान जो सेवा पंधरवडा आयोजित केलं, त्यानिमित्तानं नांदेड उत्तर भागामधील बारड हे आज सकाळी आदरणीय नेते खासदार अशोकराव चव्हाण साहेब, भोकरचे आमदार श्रीजयाताई चव्हाण, जिल्हाध्यक्ष किशोर देशमुख, युवा संजयभाऊ कोरजे खाली पाच कार्यकर्ता मार्गदर्शन शिबिर आयोजित केलं होतं. त्या शिबिरामध्ये आरोग्य शिबिर, नेत्र शिबिर असे वेगवेगळे आरोग्या संबंधित शिबिर RH रुग्णालयामध्ये आयोजित केलं. पण 2-3 दिवसापासून सततधार पावसाची जिल्ह्यामध्ये अतिशय भयानक अतिवृष्टीमुळं भयानक परिस्थिती झालेली आहे. संबंधित गावं असतील, शेतकरी वर्ग असेल, या अतिवृष्टीमुळं अतिशय हवालदिल झालेला आहे. त्यामुळं आपले नेते अशोकराव चव्हाण साहेब असतील, पक्षाच्या वतीनं हा कार्यक्रम तात्पुरता स्तरावर आजच्या तारखेतला थोडा पोस्टपोन करून पुढं सर्व व्यवस्थितशीर निवारल्यानंतर हा कार्यक्रम पुढील तारीख निश्चित करण्यात येईल.
धन्यवाद.